नमस्कार, आजचा व्हिडिओ म्हणजे पान गळ्याला कॅनव्हासवर आकार देण्याची अगदी नवीन आणि सोपी पद्धत समजून घ्या. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आता आपण पानगळ्याला आकार देणार आहे. पानगळा म्हणजे पेपर कॅनव्हासवर हा गळा काढणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार पेपर कॅनव्हास. ब्लाऊजची पूर्ण ओजू उंची मोजून घ्या आणि आवडेल त्यानुसार हा गळ्याला आकार द्यायचा आहे. गळा गळा आपण किती इंचचा घेतला आहे त्या पद्धतीने हे आकार द्यायचा आहे. आता मी घेतला आहे अकरा इंचचा गळा. खाली एक इंच अंतर सोडायचं आहे. अंतर सोडलं तरच आपला गळा व्यवस्थित तयार होईल. वरती गळा खोलीचं माप खाली जास्त अंतर घेतलं तरी चालतं, साडेतीन तीन घेतलं तरी चालतं. आणि त्यानंतर आकार द्यायचा आहे. आकार देताना आपण पान गळा म्हणजे इथं गोल आकार द्यायचा आणि खाली त्या पद्धतीने आकार द्यायचा, पानासारखा आकार दिला. अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही काही चुकत नाही. या पद्धतीने जर आकार दिला तर आपला आकार प्रॉपर तयार होतो. मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपण आकार देताना काय करायचं आहे. म्हणजे या पद्धतीने जर आकार दिला तर आपला गळा खोलीसुद्धा व्यवस्थित मापात येते, शोल्डर उतरत नाही. बरेचसे प्रॉब्लेम येतात, ब्लाऊज शिवण केलं तरी ब्ला ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. तर आपलं हे इथं माप चुकतं, गळा आकार देताना चुकत असेल म्हणून शोल्डर उतरते. तर या पद्धतीने जर आकार दिला तर कुठेही चुकत नाही, शोल्डर उतरत नाही. तर आपला हा कॅनव्हासवर आकार दिलेला कापून घेतला आहे. मध्ये जो आपण साडीचा कपड्याचा वापर करणार आहे तो सुद्धा आपण आकार कापून घेतला आहे. आकार कापल्यानंतर आपण हे दोघी वेगवेगळे केले. वेगळे वेगळे का केले हे सुद्धा समजून घ्या. जर आपण हे वेगळे केले नाही आणि तसेच आकार शिवले तर ब्लाऊजचा आपण पान गळा शिवला आणि तो मध्ये साडीचा कपडा लावला तर अंतर चु कमी येतं आणि मग तो आकार आपला चुकतो. ब्लाऊज घातल्यानंतर कम्फर्टेबल येत नाही, व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी इथं आपण दोघे आकार कापून घ्यायचे, अर्धा अर्धा इंच अंतर जास्त घ्यायचं आहे आणि मग तो कॅनव्हास आपण तिथं वापरणार आहे. हे व्यवस्थित समजून घेतलं तर आपले कुठेही आकार चुकत नाही. पेपर कॅनव्हासचा अर्धा अर्धा इंच जास्तच घ्यायचा आहे. तर आता हे दोघे आकार आपले कापून झाले. नंतर आपला आकार चुकत असेल, चुकला म्हणजे आपल्याला दिसतंय डोळ्यांना आपला आकार चुकलेला आहे, मग परत ठेवून घ्या आणि व्यवस्थित आकार देऊन घ्या. ही अगदी सोपी पद्धत, कोणालाही जमेल. नवीन शिकणार असेल त्यांना तर एकदम सोप्या पद्धतीत सांगते. पूर्ण व्हिडिओ बघा. नवीन बघणार असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ बघता बघता व्हिडिओलासुद्धा लाईक करत जा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तर आता इथं आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा शिवण करून घेतला आहे. पाच नंबरची टीप घालायची, खूप खूप बारीक टीप घातली तर आपल्याला काढायला खूप प्रॉब्लेम येतो. आता इथं आपण जो कॅनव्हास कापलेला आहे तो जोडून घेऊया. तो पिनांनी पॅक केला तरी चालेल.
तर या पद्धतीने पॅक करताना खाली खालचा जो पानाचा आकार आहे तिथून पॅक करायचा आहे, नंतर वरती पॅक करायचा आहे, कारण की आपला प्रॉपर जो आकार जो खालचा असतो तो पानाचा शेप तो आकार पॅक करायचा, मग वरती शिवण करायचं. शिवण करताना अगदी बारीक टीप घ्या, खूप मोठी टीप घेतली तर आपलं शिवण व्यवस्थित येत नाही, कारण की कपडा सटकतो, कपडा गोळा होतो. बारीक टीप घेतली तर आपलं शिवण व्यवस्थित येतं आणि कपडा गोळा होत नाही. आता इथं आपण सुईचा दाबा उचलून घेतला आहे, जिथं आकार द्यायचा आहे तिथं उचलून घ्यायचा आहे आणि मग एकसारखं शिवण करायचं. शिवण करताना एका हाताने प्रेस करायचा आहे कपडा, मग सुया काढून घेतल्या. सुया काढल्यानंतर मग आता इथं आपण मधला कापडा कापून घेणार आहे. काप काप कापताना सुद्धा काय चूक होते, खूप खेटून कापतो आपण कॅनव्हासला, खेटून कापायचा आणि जे अंतर सोडलेलं आहे आपण तेवढं आपण कॅनव्हासचं अंतर सोडून द्यायचं आहे, मग कपडा कापायचा आहे. काय होतं, खूप खेटून कापला तर आपला कॅनव्हास खूप कापण्यामध्ये जातो. जेव्हा आपण कपडा उलट करतो तेव्हा आपला कपडा उलट करताना कॅनव्हासमधून निघतो, बाहेर जातो, मग परत आपण टीप टाकतो तेव्हा आपला आकार चुकतो. तर ही चूक न करता व्यवस्थित आकार शिवण करायचा आहे. शिवण करताना जर चुकलं नाही तर आपलं ब्लाऊज कुठेच चुकत नाही. तर आता इथं आपण हा आकार आपण कॅन पानगळ्याचा आकार प्रेस करायचा आहे. इस्त्री असेल तर इस्त्री करून घ्या किंवा नखाने प्रेस केलं तरी चालतं. तर या पद्धतीने हे आपण आकार व्यवस्थित करून घेतला आहे आणि नंतर दाबटीप द्यायची. दाबटीप देताना सुद्धा बारीकच द्यायची, खूप मोठी द्यायची नाही. तर इथं आपण अस्तरचा कपड्याचा वापर नाही केला, आपण काय केलं आहे, ब्लाऊज पीसचा कपडा आणि जो अस्तरचा कपडा आहे तो घेतला आहे, एक्स्ट्राचा कपडा घेतलेलाच नाही. मग आपण तो कपड्यावर शिवण करून घेतला आहे आणि उलट केलेला आहे. अगदी सोपी, कमी कपड्यात आणि व्यवस्थित आकार येतात, खूप कपडा लागत नाही, अस्तरसुद्धा जास्त घ्यावं लागत नाही आपल्याला. कमी अस्तरमध्ये आपला हा गळा डिझायनर तयार होतो आणि शिलाईसुद्धा जास्त मिळते आपल्याला. त्यामुळे आपण हीच पद्धत वापरायची. खूप पातळ कपडा असला तेव्हा अस्तरचा कपडा वापरला तरी चालतो. आता इथं मी साडीचा कपडा घेतला आहे. हा आकार आपला आकार लक्षात ठेवायचा आहे. आपण डिझाईन कोणता गळ्याला आका आकार देणार आहे, आपण या बाजूने आकार देणार आहे, मग तोच बाजू शिवण करून घ्यायची आणि मग उलट करायचा आहे आणि इथं नंतर परत दाबटीप देऊन घ्यायची. जो मध्ये आतल्या बाजूला कपडा जाणार आहे त्याला शिवण करायची गरज नाही. या पद्धतीने हा आकार कापून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या बाजूचा सुद्धा आकार त्याच पद्धतीने शिवण करायचा आहे. इथं लेस लावायची, लेस लावायची असेल तर लेस लावा, नाही लावायची असेल तरी चालेल, पण ज जसं डेकोरेट केलं तशी शिलाई मिळते. आता हे दोघे आकार शिवण करून झालेले, आपण वेगवेगळे का केले तर शिवण करताना आपण वेगवेगळे केले आणि शिवताना जोडताना सुद्धा वेगवेगळे जोडले तर आपला ब्लाऊज घातल्यानंतर जो पानाचा आकार असतो तो फाकला जातो, मग तो व्यवस्थित ब्लाऊज घातल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही. जर तुम्ही जोडून केला तर तो खूप चिवळ होईल, छोटा होईल, मग तो व्यवस्थित बसत नाही.
खूप प्रॉब्लेम येतात ब्लाऊज शिवण करताना, जर व्यवस्थित आलं नाही तर घा घातलं तर कम्फर्टेबल बसत नाही. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुमचं ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. तर आपण हे साडीचा कपडा शिवण करून झालेला आहे. आता इथं टक्स देऊन घेतले, कमरपट्टी जोडून घेतली. जिथं टक्स पॉईंट दिलेला आहे तिथं कमरपट्टी दुमडून घ्यायची आणि पूर्ण शिवण करून घेतली. ही पूर्ण दापटीप देऊन घेतली. मागचा गळा तयार झालेला आपल्याला. तर तुम्हाला कसा वाटला?